ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग म्हणजेच तेवीस जानेवारीचा भाग. असेच तुम्हाला जर डेली मालिकेचे अपडेट जाणून घ्यायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता इथे पाहणार असतो की आपण सुमन घरी आलेली असते. घरी आल्यावर आता आता नागराज त्याला माफी मागत वगैरे असतो. नागराजच्या इथे नाटकं सुरू असतात. तेव्हा लगेच रविराज इथे म्हणत असतात की जरी तो सुमनला किडनॅप नसेल केलं तरी देखील तुझे गुन्हे इथून मागचे कधीही आम्ही माफ करणार नाही. असं म्हटल्याबरोबर नागराज लगे आता इथे नाटकं सुरुवात करायला सुरुवात करतो. तो म्हणत असतो की मी तुझी डोकं डोक्यावर तुझे पाय ठेवून माफी मागायला तयार आहे. मी सर्व काही गोष्टी तुझ्यासाठी करायला तयार आहे, फक्त मला माफ कर. इथून पुढं माझ्याकडनं अशी चूक कधीही होणार नाही. मी तुला वचन देतो की माझ्याकडनं तुला असा त्रास आता कधीही होणार नाही आणि तूही मला वचन दे की तूही मला आता कधी सोडून जाणार नाही. अगं तू नव्हतीस ना तेव्हा मी कसा झालो होतो. मला तुला अशा अवस्थेत पाहून खरं तर खूप इथं वाईट वाटतंय. असे नाटकं इथे सुरू होते. आता रडतच तिच्याजवळ हळूचच म्हणत असतो, असंच माझं नाव घेण्याचा न घेण्याचा शहाणपणा जसा केलास ना तसंच आता तोंड बंद करण्याचा देखील शहाणपणा कर. असं म्हटल्याबरोबर सुमन इथे फार घाबरलेली असते. हे जे सर्व नाटकं खरं घरच्यांना खोटेच वाटत असतात, ते अजिबात त्याच्याकडं लक्ष देत नसतात. सुमन घाबरल्यामुळे आता सायलीने अर्जुनला इशारा करूनच सांगितलं की नागराजला बाजूला घ्या. नागराजला बाजूला घेतल्याबरोबर आता अर्जुन म्हणत असतो की नागराज काका, आम्हाला तर माहिती आहेस तू आता सुमनला किडनॅप नाही केलंस म्हणून, परंतु तुझ्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ कसा आला रे? आता नागराज इथे म्हणतो कोणता व्हिडिओ? नाही माहीत मला. लगेच अर्जुन आता त्याला तो व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओ दाखवल्या बग बरोबर तो म्हणतो की मी तर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहतोय, हा कोणता व्हिडिओ आहे? अर्जुन इथे म्हणतो की तुझ्याच मोबाईलमधला पाठवला ना. तो आता इथे नाटकं करत असतो, नाही मला तर अजिबात माहीत नाही, मी तर पहिल्याच वेळेस हा व्हिडिओ बघतोय. आणि सुमनला अशा अवस्थेत पाहून खरं तर मला आताच पाहवत नाही बघ ह्याची अवस्था. हा नाही माहीत मला कुठून आला व्हिडिओ. असं म्हटल्याबरोबर आता सायली सांगते की काव्याने सखीचे तुमच्या मोबाईलमधून फोटो पाठवले तेव्हा पाठवला. असं म्हटल्यावर ते म्हणतो नाही, तुम्हाला खोटं वाटतं का हे सर्व? लगेच स्वतःचा मोबाईल काढून आता अर्जुनला दाखवत असतो. त्यातला फो व्हिडिओ तर त्यांनी डिलीट केलेला असतो. आता इथे प्रिया म्हणते की एवढा शहाणपणा तर केला की स्वतःच्या मोबाईलमधला व्हिडिओ डिलीट केला. आता तेवढा हुशार तर नागराज नक्कीच आहे. आता घरच्यांना खरं तर याच्यावर संशय असतो थोडाफार. आता इथे सर्व त्याच्याकडे संशयाच्या नजरेने पाहत असतात. आता लगेच सायली म्हणते की जाऊ द्या नागराज काका, आला असेल कसा तरी कुठून तरी, जाऊ द्या विषय सोडून द्या. तेव्हा लगेच नागराज इथं म्हणत असतो नाही असं कसं विषय सोडून द्या, माझ्या सुमनला ज्यांनी किडनॅप केलं, ज्यांनी इतका त्रास दिला त्या माणसाला मी कधीही सोडणार नाही. मी त्यासाठी त्या दिवशी मेहपतला भेटायला आलो होतो. मला संशयच होता की मेहपतनीच हे सर्व काही केले. मी तुला हात जोडून विनंती करतो अर्जुन की मला एकदा मेहपतशी गाठ घालून दे, मला त्याच्याशी बोलायचे आणि त्याला खरं तर आता खरंच मला राग आहे, त्याला मी मारल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी माझ्या सुमनला इतका त्रास दिला. असे सर्व नाटकं इथे सुरू असतात. अर्जुन इथे म्हणत असतो रिलॅक्स काका, शांत हो.
पण नागराज मात्र.
मात्र शांत झालेला नसतो. मी फासावर चढलो तरी चालेल, पण माझ्या सुमनसाठी मी फासावर चढायला देखील तयार आहे, फक्त त्याला मी आता मारणारच.
असे इथे नाटकं करत असतो. तितक्यातच आता पूर्णाजी म्हणत असते की नागराज, त्याला कायद्याने शिक्षा मिळेलच, पण मात्र तू इथून मागं जे काही केलंस ते आता अजिबात करू नकोस. तुला हे लास्ट चान्स आहे. आता सुमनला खूप त्रास झालेला आहे, त्यामुळे तिची आता काळजी घे. आता इथे नागराज म्हणत असतो की पूर्णाजी, तुमची शपथ घेऊन सांगतो, आता यापुढे सुमनला कधीही त्रास होऊन देणार नाही, तिची मी काळजी घेणार. असं म्हटल्याबरोबर इथं सुमनला त्रास व्हायला सुरू होतो. आता हे प्रतिमाने पाहितले असतं तेव्हा लगेच सुमन तुला काय होतंय काय होतं असं म्हटल्यावर आता नागराज लगेच तिच्याकडे जात असतो. मात्र अर्जुननी पटकन त्याला पकडून बाजूला केलेलं असतं, कारण की नागराज जवळ गेल्यावर आणखी तिला त्रास होणार हे असं ना अर्जुनला चांगलंच माहीत होतं. आता सुमनला इथे फार त्रास होत होत असतो. तिला पाणी वगैरे प्यायला देखील तरी देखील ती आता इथे खूप घाबरले असल्यामुळे खरं तिला श्वास घ्यायला देखील इथे त्रास होत होता. पण मात्र थोड्या वेळात ती बरी झाली. आता तितक्यातच लगेच ती प्रिया म्हणत असते की तुम्हाला सुमन काकू बरं वाटतंय का, नाही तर अश्विनला कॉल करून विचारू का किंवा बोलवून घेऊ का, असे तिचे आता इथं नाटकं सुरू असतात. आता सर्वच इथं खूप काळजीत असतात, कारण की इतक्या दिवस झालं तिला किडनॅप करून ठेवलेलं असतं, या अशक्तपणा वगैरे आलेला असतो, त्यामुळे ह्या गोष्टी सर्व होत असाव्यात असं सर्वांनाच इथे वाटत होतं. आता त्यांना सांगत असतात की तू गेस्ट रूममध्ये आराम कर, म्हणजे तुला बरं वाटेल. आता इथे प्रताप म्हणत असतात की तुम्ही एक काम करता का, सगळेजण आज इथंच थांबा, सुमनला इतके देखील त्राण नाहीत की ती तुमच्या घरी येऊ शकेल. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणत असते की आम्ही दोघं जातो, कारण की मला देवापुढे दिवा.
लावायचं आहे.
तेव्हा लगेच आता नागराज इथे घाबरलेला असतो. नागराजला वाटत असते की जर सुमन इथं राहिली तर ती नाव सांगेलच माझं. तेव्हा लगेच तो म्हणत असतो की दादा आपण आपल्या घरी जाऊया ना. तेव्हा लगेच सायली म्हणते की हे पण आम तुमचंच घर आहे आणि सुमन काकूचं देखील हे घर आहे, आणि त्यांना जर बरं वाटलं तर मेहपत्नी त्यांना काय त्रास दिलाय, किती छळ हे देखील विचारायचंच आहे ना. तेव्हा मात्र या दोघांचे चेहरे बघण्यासारखे झाले होते. आता सुमन इथे खरं खूप थकल्यासारखी होती, अशक्तपणा देखील होता, त्यामुळे सर्वजण आता तिला आग्रह करून गेस्टरूममध्ये आराम करण्यासाठी घेऊन जातात. आता इकडे पूर्णाजी म्हणत असते की खरं सुमन सापडली हे खूप बरं झालं, खूप बरं वाटलं मनाला. लगेच संक्रांतीचा सण आपला कसा गोड गेला बघ. आता लगेच सायली म्हणते की मग चला तोंड देखील गोड करूया. तेव्हा मात्र आता सायली सर्वांना तिळगुळ वाटत असते. तिळगुळ वाटल्याबरोबर नागराजला देखील तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत असते. आता दुसऱ्या बाजूला इकडे साक्षीला टेन्शन आलेलं असतं, कारण की ती म्हणत असते की अण्णाला जेल झाली आहे, त्यांना पोलीस पकडून घेऊन गेले आहेत आणि मला देखील कुणीतरी जाण्याचा प्रयत्न केला आहे. हा माणूस तरी नेमकं कोण आहे ज्यांनी मला जाण्याचा प्रयत्न केला? त्या माणसाला नक्कीच माहीत असावं की मी साक्षी शिर्के आहे म्हणून. आता इथे तिला टेन्शन खूप असतं, कारण की करावं काय हे कळत नसतं, जावा तर कुठे जावा असा प्रश्न इथे पडलेला असतो. ती आता स्वतःचा मोबाईल देखील इकडे बंद करून ठेवत असते. तिला या गोष्टीचं टेन्शन असतं की नेमकं ह्या सर्व गोष्टी मागे असेल तरी कोण, हाच विचार ती इथे करत असते. आता दुसऱ्या बाजूला इकडे सायली आवरावर करत असते. ती आता इथे म्हणत असते की खरंच आपण नागराज काकाला काय समजत होतो आणि काय निघाले नागराज काका, खरंच ते असं असू शकतात, खरं मला तर विश्वासच बसत नाही.
इतक्या दिवस रविराज काकांना आणि सर्व घरच्यावर संशय कसा आला नसेल?
त्यांच्यांना
एवढे मोठाले हे कारनामे करतात आणि सर्व कुणालाच इथे काही त्यांच्याबद्दल कळलं का नसेल? तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की अरे मी तर काकाला लहानपणापासून ओळखतो, तरी देखील मला माहीत नव्हतं की नागराज काका इतके काहीतरी प्रकार करत असेल, या सर्व काही गोष्टी करत असेल. तेव्हा सायली म्हणते की जाऊ द्या, पण आता सुमन काकू सेफ आहेत, कारण की ते आपल्या घरी आहेत, आता त्यांना काही होणार नाही. आपण मेहपतचं नाव घेऊन खरं तर खूप छान केलं आहे. आता नागराज काकाला हे पण कळलं आहे की आपला त्यांच्यावर अजिबात संशय नाही.
तरी देखील
मला सुमन काकूची खूप काळजी वाटते. कोणत्या स्त्रीला असं वाटतं की आपल्या नवऱ्याने असं वागावं? त्या जर त्यांच्या घरी गेल्या तर त्यांचा चेहरा त्यांना दररोजच पाहावा लागेल. तरी अर्जुन इथे म्हणतो की खरंच तू तरी देखील सुमन काकूला खूप सावरलंस, खूप घाबरले, त्यांना धीर दिलास आणि हे फक्त तूच करू शकतेस. आता सायली इथे म्हणत असते बरं ठीक आहे, आता मी निघू का? तेव्हा लगेच अर्जुन ती पुढे जात असते तेव्हा तिचा हात पकडलेला असतो आणि तिला म्हणत असतो कुठं निघालीस तू? इथे नवरा उभा असताना बायको बेडरूम सोडून जाते, हे not done. तेव्हा सायली म्हणत असते की असं काय करताय हो, सुमन काकू तिथे एकट्याच आहात आणि त्यांच्यासोबत कोणीतरी असायला हवंच ना. जर तुम्हाला असं वाटतं असेल की तुमच्या बायकोने बेडरूमच्या बाहेर जाऊ नये तर मी आणू का सुमन काकूला इथे? तेव्हा लगेच अर्जुन म्हणत असतो नो नो, नको नको, तू तू जा, मी राहतो आपला एकटा इकडेच, बरे आपलं जाऊ दे, बिचारा नवरा झोपतो आपलो एकटाच, असं म्हणून खरं तो आता मुद्दामच तिला चिडवत असतो. तेव्हा लगेच सायली म्हणते गुड नाईट. लगेच अर्जुन म्हणते not good night असं म्हणून सायली तिथून निघून गेलेली असते.
आता दुसऱ्या बाजूला साक्षी इथं टेन्शनमध्ये असते हे तर आपण पाहितलंच. आता तितक्यातच आता तिथे सचिन आलेला असतो. सचिन म्हणत असतो काय झालं सॅम, तू फोन का उचलत नाहीस माझा? अगं मी छान प्लॅन केलता की आपण बाहेर जेवायला जाऊ वगैरे, तर तू आलीच नाही आणि तू फोन देखील उचलला नाही, त्यामुळे मला घरी यावं लागलं. काय झालं सांग तरी ना मला.
साक्षी मात्र इकडं एकही शब्द बोलत नाही. आता परत सचिन तिच्याजवळ जातो. सॅम तुला लो वाटतंय का आणखी? त्यामुळेच म्हणतो चल आपण डिनर छान करूया, तुझा मूड देखील इथं फ्रेश होईल. तेव्हा लगेच त्याच्या मोबाईलला हात लावतो, तेव्हा लगेच झटकून ती मोबाईल त्याच्या हातातून घेते आणि म्हणते की माझा मोबाईल बंदच ठेवायचा आहे, मला अजिबात ऑन करायचा नाही आहे. अगं तू अशी कशी आहे? मुलींना दोन सेकंद देखील मोबाईल बंद ठेवता येत नाही, त्यांना लगेच फोमो होतो, आणि तू अशी कशी गं? आणि तू म्हणते मला मोबाईल बंदच ठेवायचा आहे, काय झालं सॅम सांग ना मला.
आता लगेच साक्षी म्हणत असते
हो मला बंदच ठेवायचं, ती अशी चिडूनच म्हणत असते. तेव्हा लगेच सचिन म्हणतो हा ठीक आहे ठीक आहे, आपण डिनरला जाऊया का, म्हणजे तुला छान वाटेल. अजिबात नाही, ह्या रूमच्या बाहेर मी कुठेही जाणार नाही, ऑर्डर करा काहीतरी, आपण घरी जेवूया. आता सचिन इथे म्हणत असतो की हा ऑर्डर करायचं पण तुझा फोन तर बंद आहे ना. तेव्हा लगेच इकडे साक्षी चिडूनच म्हणते तुझ्या फोनहून कर ना ऑर्डर, हे काय करतो असं. तेव्हा लगेच तो म्हणतो की हा ठीक आहे ठीक आहे, तू पॅनिक होऊ नको, मी करतो ऑर्डर. इथे सचिन विचार करत असतो हिला झालं तरी काय असेल असा विचार त्याच्या.
आता दुसऱ्या बाजूला इकडे नागराज टेन्शनमध्ये असतो. तो म्हणत असतो की सुमन सुभेदारांच्या घरी राहून खरं तर माझं टेन्शन वाढवलं आहे. भावनेच्या भरात तिने माझं नाव घेतलं तर माझ्यासाठी हे डेंजरस आहे. तो म्हणतो लगेच आता प्रियाला फोन करावा लागेल आणि तिथं काय चाललंय हे विचारायला हवं. लगेच तो आता मोबाईल काढतो आणि प्रियाला फोन करत असतो. प्रिया दुसऱ्या बाजूला देखील इथे फार टेन्शनमध्ये असते, कारण की तिला देखील इथं लागत नसते, कारण की यांचे कारनामेच एवढे आहेत की ह्यांना झोपा तरी कशा लागतील. आता नागराजने इकडे फोन केलेला असतो. फोनचा आवाज येतात. आता प्रिया इकडे मोबाईल पाहते तर नागराजचा फोन असतो. नागराजने फोन का केला असेल असा प्रश्न तिला इथं पडलेला असतो. ती आता तिथनं उठून बाहेर गेलेली असते, कारण की इथं अश्विन झोपलेला असतो, त्याच्यासमोर तर हे बोलू शकत नाही. आता दुसऱ्या बाजूला इकडे सुमन आणि सायली झोपलेले असतात. मात्र सुमनला इकडे झोपीतच स्वप्न पडलेलं असतं किंवा ती झोपीतच घाबरलेली असते. तिला त्या सर्व गोष्टी आठवत होतात की जेव्हा सुमन त्याच्या पाठलाग करत गेली होती नागराजचा, तेव्हा त्यांनी त्याला कसं पकडलं होतं, तिला मेहपतच्या शेजारी जाऊन कसं बांधलं होतं, शेजारी मेहपत कसा हसत होता, तिला कसं बांधून त्रास दिला होता, तिच्या तोंडात कसा बोळा घातला होता, ह्या सर्व गोष्टी आठवून खरं तिला आता इथे घाबरत असते. हे स्वप्नातच तिला अचानकच दचकून उठते. तेव्हा मात्र सायली देखील उठत असते. सायली म्हणते काय झालं सुमन काकू तुम्हाला? पण मात्र सुमन इथे फार घाबरलेली असते. दुसऱ्या बाजूला इथे आता प्रिया रूमच्या बाहेर आलेली असते आणि नागराजला बोलत असते. हॅलो नागराज काका, इतक्या रात्री फोन करतात का? आता लगेच नागराज म्हणतो अरे काय मला झोपच येईना, एक विचारतो तुला, आम्ही आल्यानंतर सुमननी काय तिचं तोंड तर उघडलं नाही ना, ती बोलली तर नाही ना माझ्याविषयी, माझं नाव तर नाही ना घेतलं, असं प्रश्न तिच्यावर टाकत असतो. आता लगेच प्रिया म्हणते काय अवस्था झाली ना तुमची, ज्या बाईला तुम्ही बिंडोक म्हणायचा त्याच बाईला तुम्ही आज घाबरून त्याच्यामुळेच तुमची आज झोप उडाली. आता इथे नागराज म्हणतो बाकीची बडबड नको करू, मी जेवढं विचारलं तेवढंच मला सांग. लगेच प्रिया म्हणते की अजिबात त्यांनी काहीही आतापर्यंत तोंड उघडलं नाही आणि ती तुमच्याविषयी काहीही बोललेली नाही. आता दुसऱ्या बाजूला इकडं सुमन घाबरलेली असते. ती म्हणते की खरंच सायली काय सांगू तुला, किती भयान दिवस होते ते, सर्व काही गोष्टी मला आठवून झोपच लागत नाही, मला स्वप्नात देखील त्याच गोष्टी येतात गं. तो मेहपत यांचा राग, मला ते बांधून ठेवलेलं, ह्या सर्व गोष्टी मला आठवून खरं तर माझी झोपच उडाली गं. लगेच सायली म्हणते की अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता तुम्ही आपल्या माणसात आहात आणि तुम्हाला इथे कुणीही काही करू शकत नाही. आता इथे सुमन जरा शांत होत असते. सुमन म्हणते की मला पाणी हवे. तेव्हा लगेच सायली म्हणते की मी पाणी आणायचंच विसरले, तुम्ही झोपा, मी पाणी घेऊन येते तोपर्यंत. असं म्हणून सायली आता रूमच्या बाहेर गेलेली असते. आता दुसऱ्या बाजूला यांच्या दोघांचं फोन चालूच असतो. आता हे प्रिया इथे म्हणत असते की हा त्या काही बोलल्या नाहीत, आता झोपू का मी आणि तुम्ही देखील तुम्ही देखील झोपी जा. तेव्हा लगेच नागराज म्हणतो की हा हा थांब थांब, माझं ऐक आता तू एक, तू असं काहीतरी आता करत राहा की सायली आणि अर्जुन घराच्या बाहेर पडलेच नाही पाहिजे, ते केसचा तपास करू शकले नाही पाहिजे किंवा करायला त्यांना वेळच नाही भेटला पाहिजे, असं काहीतरी कर. तेव्हा लगेच साई प्रिया इथे म्हणत असते की
ते काय लहान खेळ पोरत का की त्यांना मी अडकून कशात तरी ठेवायला आणि ते माझं ऐकतील आणि ते अडकून राहतील. ह्यांचं हे बोलणं आता मागणं इकडं सायली तिथेच येणार असते.
चालू असतं.
आता यांचं बोलणं सुरू असतं तेव्हा नागराज म्हणतो की मग माझं गपचीप ऐकायचं बघ सर्व काही, नाहीतर मेहपससारखी आणि सुमनसारखी तुझी अवस्था करीन, तेव्हा मात्र तुला सायली आणि अर्जुन सोडवायला देखील येणार नाही. तेव्हा मात्र प्रिया घाबरलेली असेल. तितक्यातच मागणं आता सायली येत असते. सायली आल्याबरोबर प्रिया घाबरते आणि तिचा मोबाईल खाली पडतो. खाली पडल्यावर त्याच्यावर नाव वाचते की नागराज. नागराज ऐकल्याबरोबर लगेच सायली आता हातात घेते मोबाईल आणि कानाला लावते. तेव्हा नागराज इकडनं म्हणत असतो की मला आता जास्त टेन्शन नको आहे. तेव्हा लगेच तो म्हणतो हॅलो हॅलो का बोलत नाही कुणी? तेव्हा लगेच सायली म्हणते की मी सायली बोलते. तेव्हा लगेच नागराज म्हणतो की मी तर प्रियाला बोलत होतो, तू कसं काय? तेव्हा ती म्हणते
प्रिया म्हणजेच तन्वी. आता इथे सायली म्हणते हो मी इथनं जात होते, पण तुम्ही इतक्या रात्री तिला फोन का केला? तेव्हा लगे नागराज इथं म्हणतो की काय सांगू तुला, सुमनची काळजी वाटत होती मला, तिची विचारपूस करण्यासाठी मी फोन केला होता.
सायली ते म्हणते पण तुम्ही काहीतरी प्रॉब्लेमचं टेन्शनचं काहीतरी बोलत होतात. तेव्हा नागराज मात्र इकडे घाबरलेला असतो, त्याला काहीतरी कारण सांगायचं असतं. ते म्हणतो आता अरे हो हो ते म्हणजे मी सांगत होतो की मला आता सुमनला माझ्या नजरेआड देखील होऊन देणार नाही बघ, मी तिची खूप काळजी घेणार आहे, मला आता कोणतंही टेन्शन नको आहे, असं तो आता इथे सांगण्याचा प्रयत्न करत होता. आता लगेच तो म्हणत सायली इथे म्हणते की पण तुम्ही मला नाही तर अर्जुनला फोन करू शकला असतात ना, तन्वीला का फोन केला? तेव्हा मात्र तो म्हणतो की तन्वीच मला घेऊ शकते, तिला विश्वास आहे की मी आता सुमनला त्रास देणार नाही, बाकी तर तुम्हाला फोन करण्याचं झालं तर तुम्ही आधीच माझ्यावर नाराज आहात आणि मी तुम्हाला फोन कसा करणार, असं तो आता इथे मुद्दामच सांगत असतो.
मला समजून
किंवा ही जे त्याचे हे सर्व काही नाटकं असतात. आता प्रिया मात्र तिच्याकडून हिसकून मोबाईल घेते, म्हणते माझ्या काकाशी मी आता बोलू देखील शकत नाही का? लगेच ती म्हणते हॅलो काका आपण उद्या, असं म्हणून तन्वी तिथून निघून गेलेली असते. तन्वी म्हणजेच प्रिया. आता सायली इथे विचारच करत असते की प्रियाचा आहे. आता दुसऱ्या बाजूला मात्र इकडे प्रताप येता अस्मिताला विचारत असतात, आता तुझी तब्येत बरी ना गं? अस्मिता म्हणते ह्या सर्व घरातल्या टेन्शनमुळं थोडंफार टे असणारच ना. पण आता प्रताप इथं म्हणतात की पण असा विचार तू कर ना की सुमन आता सापडली आहे, त्यामुळे आनंदच आहे आणि आता कशाचंही टेन्शन नाही. तितक्यातच आता पूर्णाजी आलेली असते. पूर्णाजी सायलीला म्हणते की मला जरा दूध दे बरं, मला जरा पित्तच झालंय. सायली इथे म्हणते काय झालं पूर्णाजी, झोप नाही का लागली? तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणते हो ना गं, मला टेन्शननी झोपच नाही लागली, सुमनच्या काळजीपोटी मला झोपच नाही लागली, डोळ्याला डोळाच नाही बघ. तिच्या विचाराने की मेहपतने तिला किती त्रास दिला असेल, काय काय गोष्टी तिच्यासोबत केल्या असतील, तिच्यासोबत किती साऱ्या गोष्टी होऊन गेल्या बघ, ह्या टेन्शननीच मला रात्रभर झोप नाही लागली. आणि मला हे देखील वाटतंय की पण मेहपतने सुमनला का किडनॅप केलं असेल, त्याला ह्या सर्व गोष्टी करून काय मिळालं असेल, असा सर्वच इथे विचार करत होते. आता आजच्या पुरतं एवढंच. आता सायली आणि अर्जुनला बाहेर जायचं होतं, तेव्हा सायली इथे म्हणत असते की मी पूर्ण स्वयंपाक करून सर्व करून जात आहे. तेव्हा मात्र इकडे अर्जुन गेलेला असतो, सायलीला देखील जायचं असतं. अर्जुन इथं प्रतिमा आत्याकडे आणि रविराज काकाकडे गेलेला असतो सर्व विचारपूस करण्यासाठी. तो म्हणत असतो की खरं तर सुमन काकूची
करून बाहेर गेलेली असते. मात्र कल्पना किचनमध्ये येते तर सर्व काही रिकामं असतं, कशातही स्वयंपाक बनवलेलं असतं. ती विचार करते की सायली तर म्हटली होती मी स्वयंपाक बनवून जाईन, मात्र तिने स्वयंपाक केला नाही का, असा ती इथे विचार करत होती. सायली जेव्हा बाहेरून आली तेव्हा प्रिया तिला म्हणते की तू स्वयंपाक करायला विसरली तर नाही ना? तेव्हा सायली इथे म्हणत असते की अजिबात नाही, मी पूर्ण स्वयंपाक करून गेले होते. तेव्हा प्रिया म्हणते की मग स्वयंपाक कुठे गेला? तेव्हा सायली म्हणते की काय माहीत, एखादं भूत आलं का एखादी चटकीन आली, असं म्हणून ती प्रियाकडे ते पाहत असते. तिला पूर्ण संशय असतो की प्रियानीच हा काही कारनामा केला आहे. आता पुढे आपण पाहणारच आहोत की आजच्या पुरतं एवढंच. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन मालिकेच्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.